प्रश्न क्रमांक 1, भारतातील भौगोलिकदृष्ट्या मध्यवर्ती शहर कोणते? ऑप्शन आहे ए दिल्ली, बी मुंबई, सी नागपूर, डी अलाहाबाद. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी नागपूर. प्रश्न क्रमांक 2, सुती कापड उद्योगासाठी कोणत्या प्रकारचे हवामान पूरक असते? ऑप्शन आहे ए थंड, बी कोरडे, सी दमट, डी उष्ण. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी दमट. प्रश्न क्रमांक 3, गोल घुमट ही प्रसिद्ध वास्तू कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन आहे ए विजापूर, बी लखनौ, सी औरंगाबाद, डी पुणे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए विजापूर. प्रश्न क्रमांक 4, हिमोग्लोबिन तयार होण्यासाठी कशाची आवश्यकता असते? ऑप्शन आहे ए लोह, बी मॅंगनीज, सी फॉस्फरस, डी आयोडीन. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए लोह. प्रश्न क्रमांक 5, लोकसभा प्रतिनिधीचे किमान वय किती वर्ष असावे लागते? ऑप्शन आहे ए 30, ऑप्शन बी 21, ऑप्शन सी 25, ऑप्शन डी 22. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 25. प्रश्न क्रमांक 6, जैन धर्माचे एकूण किती तीर्थंकर झालेत? ऑप्शन आहे ए 20, बी 21, सी 22, डी 24. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी 24. प्रश्न क्रमांक 7, मेळघाट अभयारण्य कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? ऑप्शन आहे ए सिंह, बी हत्ती, सी वाघ, डी मोर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी वाघ. प्रश्न क्रमांक 8, मूलभूत हक्काचा संरक्षणकर्ता म्हणून कोणाला ओळखतात? ऑप्शन आहे ए राज्यघटना, बी राष्ट्रपती, सी पंतप्रधान, डी सर्वोच्च न्यायालय.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी सर्वोच्च न्यायालय. प्रश्न क्रमांक 9, पूर्व विदर्भात कोणते साठे आढळतात? ऑप्शन आहे ए दगडी कोळसा, बी नैसर्गिक वायू, सी खनिज तेल, डी युरेनियम. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए दगडी कोळसा. प्रश्न क्रमांक 10, विदर्भात सर्वात जास्त पाऊस कोणत्या महिन्यात पडतो? ऑप्शन आहे ए ऑगस्ट, बी जुलै, सी सप्टेंबर, डी जून. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए ऑगस्ट.